दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, पिसर्वेच्या मैदानामध्ये ना एक चांगली अशी मैत्रीपूर्ण लढत झाली. कुठेतरी कानाशेठ पाटील आणि आपले चिंचवलीवाले यांची गाडी होत नव्हती, पण कुठेतरी बघा आता मुंबई बिंजोरमध्ये बैला खूप कमी आहेत, तर आपल्याला आपसमध्येच गाड्या खेळायला पाहिजेत. आज चांगली अशी गाडी झाली. चिंचवलीचं लक्ष, त्याच्या विरुद्ध पलाला कानाशेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान आणि मेहरबानमध्ये आपला अ, भडवलकरांचा लाडू. आज चांगली अशी लढत झाली. आजच्या गुलालाविषयी काय बोलाल?
गुलाल शर्यत मैत्रीपूर्ण झाली. ती चिंचोलीवाले पण ओळखीच होते आणि शाहीरवाले पण ओळखीचच होते, तर ते त्यांना मला मैत्रीपूर्ण गाडी करू आपण.
कुठेतरी अशा खेळाची मुंबईला गरज पण होती आणि आता तो चालू पण झाला आहे.
नाही, खेळ मैत्रीपूर्णच असतो आमचा आणि ज्याशी खेळतो त्याशी पण मैत्रीपूर्णच खेळतो.
बरोबर आहे, कारण जी टॉपची बैला पळतात ना, कुठेतरी त्या टॉपच्या बैलांना टॉपचीच बैला अशी खेळण्यासाठी पाहिजेत आणि आपल्याला भावाभावामध्ये आता या गाड्या खेळायला लागतात. कुठेतरी जो मुंबई बिंजोरला या खेळाची गरज होती तो आता खेळ आलेला आहे आणि जो आजचा गुलाल झालेला आहे या गुलालाविषयी काय बोलाल?
गुलाल काय, गुलाल चालूच आहे आम्हाला कंटिन्यू. मेहरबान होता, मेहरबान दोन्ही गुलाल होता गाडी.
शॉटगन मेहरबानबद्दल काय बोलाल?
मेहरबान काय तो आदत टॉपलाच आहे.
अ, दीपक शेठ पाटील यांनी आताच मला वाटतं त्या मेहरबानची खरेदी केलेली आहे. तर मला वाटतं मागे एक त्याचा गुलाल पडला, पण आज जो लाडूनी मला वाटतं खूप चांगला गुलाल मिळवून दिला त्याला. गाडीला खूप चांगली गती लागलेली आहे. काय बोलाल?
गाडी काय सुटीला आमची थोडीशी गडबड झाली ती, मग वरती केला ओव्हरटेक.
ओव्हरटेक केला, खूप अंतर झाला.
हां,
म्हणजे तुम्ही विचार केला का ही गाडी इथे आ- अशा गतीमध्ये पळेल?
अंतर काय का आम्ही खालीच होतो सुटीला, नंतर वरती आला समजलं एवढा अंतर झाला.
अंतर झाला. ड्रायव्हर कोण बसवला काय बोल?
ड्रायव्हर का आमचा हुकमी अक्का पंकज ड्रायव्हर चांदपकर.
पंकज. पंकजचं या मुंबई बिंजोरला ना खूप मोठं नाव झालेलं आहे. ज्या गाडीवर बसतं ती गुलालाच असते. अ, लाडूच्या विषयी सांगा ना, लाडू कसा काय, म्हणजे आत्ता किती वय आहे त्याचा आणि काय?
आता वय त्या साडेतीन वर्षाचा आहे आणि चार दाती आहे.
साडेतीन वर्षाचा. तुमच्या दावणीला कधी आलाय?
आमच्या दावणीला दोन हजार बावीसला आला आहे.
दोन हजार बावीसला आले. पण चर्चेत मला वाटतं या सीझनला खूप जास्त आले.
हो, या सीझनला आमचं आजारात पण जा लय गेलं आहे.
कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला या सीझनला तो सांगा ना.
बैल काय सगळ्यात आगर आली, महबूब मथुरमध्ये पळाला आहे, सगळे टॉपच्या.
मला वाटतं सव्वीस जानेवारीला जी मथुरसोबत एक चांगली अशी गाडी झाली आपले पडल्याचे विष्णुशेठ पाटील यांचा सर्जा, तर मथुरमध्ये मला वाटतं आपला भडवलकरांचा लाडू होता.
हो,
तिथं पण गाडी खूप चांगली पळाली, लोकांचा खूप सारा प्रतिसाद भेटला. अ, काय बोलाल या प्रेमाबद्दल? इतका प्रेम भेटतो लोकांचा.
प्रेम काय सगळं पब्लिक, मथुर फॅन भयानक.
अ, लाडूचा करिअर कसा बघता, काय भविष्य कसा बघता तुम्ही?
भविष्य काय त्या चाललंय आहे त्यासारखंच.
अ, बैल कुठून घेतलेला काय सांगाल?
बैल आम्ही पुसेगाववरून घेतला बापू जाधवकडून, सात महिन्याचा होता तेव्हा.
सात महिन्याचा वासरू घेतलेला, म्हणजे तुम्हीच घडवला वासरू हा.
हो हो
अ, आधीची काही गुलाला म्हणजे किती सीझन? दोन सीझन पळाला, एक सीझन पळाला?
हो, नाही, अजून तीन सीझन पळाला बैल.
ही तिसरी सीझन आहे या मुंबई बिंजोरची.
हो हो,
मग आधीची काही अशा आठवणीची गुलाला सांगू शकता का त्याची?
गुलाला काय आम्ही चालूच आदतपासून आम्ही बिनजोडलाच खेळतोय.
म्हणजे कंटिन्यू गुलालामध्ये.
हो, कंटिन्यू गुलाल.
खाली मला वाटतं मागे एक गाडी तुमची पडलेली अ, आपल्या बार्डीच्या मैदानामध्ये, ती अर्जित आहे.
हो, मागं पुढे अशा होतातच गाड्या, हारजीत आहेच.
काय बोला अर्जित विषय?
अरे काय पुढच्या मैदानाला आला अनुभव तर झाला गुलाल वापस.
बरोबर आहे. कुठेतरी त्याच्यातून काहीतरी शिकून आपण पुढच्या मैदानामध्ये गुलाल कसा घ्यायचा तो विचार असतो आपला.
हो हो
मला वाटतं पूर्ण यंग तुम्ही टीम आहे, तुम्ही काय बोलाल? हे सर्व आज मुलं आहेत यांच्याबद्दल?
हो, आमचे पोरं आहेत शेलूचे, शेलू लक्की ग्रुप असतो, लुक्का ग्रुप असतो, सर्व पोरच असतात.
सर्व पोरत असतात.
हो.
अ, लाडू हा कुठल्या नावाने गाडी पळता लाडूची?
आई गावदेवी प्रसन्न, जय हनुमान प्रसन्न, लाडू ग्रुप भडवण ममदापूर.
आणि मला वाटतं इतकं पळतोय, गती लावतोय, पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या होत असतील, तर कसं काय मॅनेज करता तुम्ही?
पायऱ्यां आम्हाला पण आता पायऱ्यांचे खूप मागण्या होतात, पण आम्ही मागितलं ते पण आता आमच्याकडे मागतात. ज्याने आम्हाला दिलं नाही ना त्यांना शिकव सांगतोय. हो.
म्हणजे तुम्हाला ज्यांनी पायऱ्यांना दिलं म्हणजे त्यांच्याशी गाड्या पण होतात तुमच्या.
हो,
अ, या खेळाबद्दल काय बोलाल तुम्ही? कुठेतरी आज पायऱ्या आहेत, उद्या गाडी होते.
पायऱ्यात काही आता खेळच तो झाला आहे. आज विरुद्ध तर उद्या एकत्र, विरुद्ध एकत्र तर उद्या विरुद्ध, तोच खेळ चालू आहे आता.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. अ, जो मथुरमध्ये गती लावलेली पुन्हा कधी मथुरमध्ये पळताना दिसेल?
होईल लवकरच नियोजन चालू आहे.
लवकरच नियोजन होईल. अ, मला वाटतं भरपूर साऱ्या कमेंट पण आलेल्या ग- घाटावर पण ही गाडी पळवा मथुर आणि लाडू, काय तुमचा विचार आहे का काय याचा?
घाटावर काय घाटावर ते आमचा काय विचार नियोजन तर नाही, सध्या चालू आहे ते मुंबईमध्येच.
मुंबईमध्येच म्हणजे तुम्हाला दोन्ही खेळ आवडतात, पण मुंबईचा खेळ जास्त आवडतो.
हो हो, मुंबईचा खेळ आपला घरचा खेळ ना.
बरोबर आहे. पावसाळ्यात बैल कुठं असतं राहायला?
पावसाला जेजुरीमध्ये असतो, स्वप्नील कुदले म्हणून आहे, तिथेच असतो.
बरोबर आहे. अ, इतकी सारी मेहनत घेता तुम्ही, अ, कसं काय नियोजन करता मैदानामध्ये यायच्या टायमाला?
नियोजन आमचा दोन ते तीन दिवस आधीच होतो. आधी चांगले मैदान पडले आधीच आठवडा भर होतो. मग तेव्हा सर्व, हो, सर्व पोरांना माहीत असतो नियोजन, मग सर्व येतात.
सर्व सर्व यंग मुलं तुम्ही काही कामा मग काही
काय पोरं सगळे कामं धंदे करून येतात सगळे.
सर्व कामधंदे करून येतात, म्हणजे कुठेतरी नाद जोपासतात तुम्ही.
हो हो.
अ, काही अनुभव सांगाल का या बिंजोर क्षेत्राचा?
अनुभव काय, आता शिस्त पण चांगले लागले बिनजोड क्षेत्राला तेच.
बरोबर आहे. कुठेतरी संघटना झाल्यानंतर आपल्या मला वाटतं मुंबई बिंजोरला चांगले दिवस पण आलेत.
हो
त्याच्यानंतर कुठेतरी आपण हे दिवस बघतो आता बघा ना, कुठेतरी भांडणं पण कमी झाली, आज गाड्या पण मैत्रीपूर्ण होतात.
हो.
अ, समोरची गाडी पण खूप चांगली होती, आपला भुंडा ग्रुप यांचा शाहीर आणि चिंचवलीकरांचा लक्ष आहे, त्या लक्ष्याविषयी काय बोलाल?
लक्ष आहे, लक्ष पण आता चांगला बोलतो, आजारातून निघाला बैल तो पण चांगलाच आहे, बिनजोडचा बादशाह आहे.
बरोबर आहे. लाडू हा दोन्ही साईडनं पब्लिकनं पलतोय का?
हो, दोन्ही आहेत पब्लिकने, जसं नियोजन होईल तसं टाकतो आम्ही.
बरोबर आहे. बरोबर आहे. अ, काय आजचा गुलाल कोणाला समर्पित कराल?
समर्थ आजचा गुलाल आहे दोघांचा वाढदिवस आहे त्यांच्या निमित्ताने. हो हो,
वाढदिवसानिमित्त म्हणजे आज लाडूने गुलाल घेऊन दिला. चालेल, असाच गुलाल घेत राहावा आणि लाडूनी जसं तुमचं नाव केलं आहे ह्याच्या पुढे असं नाव करणार आहे.
धन्यवाद धन्यवाद.